नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. I T I ॲडमिशनच्या राऊंड सुरू आहेत, तर यामध्ये आपण बघणार आहोत ज्यांनी अद्यापर्यंत फॉर्म भरले नव्हते ते नवीन फॉर्म भरतायत त्यांच्यासाठी ऍडमिशन कधी मिळणार आहे. त्याचबरोबर अद्याप कोणतेच ऍडमिशन मिळालेले नाही किंवा शेवटचा म्हणजे चौथा राऊंडपर्यंत सुद्धा कोणते ऍडमिशन मिळत नाही किंवा मिळणार मिळालेले नाही अशा मुलांसाठी हा व्हिडिओ आहे. तर यांचे ऍडमिशन कसे आणि कधी होणार आहे याबाबत चर्चा करू. त्याचबरोबर एकूण I T आयचे किती राऊंड होणार आहेत याबाबत सुद्धा चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मार्क अटेंडन्स काय करायचे बरेच जण विचारतायत, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघणार आहोत. तर जाऊ डायरेक्ट डिटेल व्हिडिओकडे. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्यात लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे सूचना आहे, दुसरा राऊंड चालू झालेला आहे आणि तो सध्या लास्ट डेट असल्यामुळे ज्यांचे अलॉटमेंट झाले त्यांना ॲडमिशनसाठी फायनल करणे आणि ज्यांना ॲडमिशन मिळाले नाही त्यांचा ऑप्शन फॉर्म भरणे याचा शेवटचा दिवस बावीस सात दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. त्यामुळे ज्यांनी अद्याप ॲडमिशन घेतलेलं नाही किंवा ऑप्शन फॉर्म भरलेले नाही त्यांनी उद्याच म्हणजे बावीस सातपर्यंत सदर ॲडमिशन किंवा ऑप्शन फॉर्म पूर्ण करायचा आहे. तर जाऊ आपण आजच्या व्हिडिओकडे. तर मित्रांनो, दुसरी प्रवेश फेरी चालू आहे आणि बावीस तारीख लास्ट डेट आहे. त्यानंतर तिसरी प-, प्रवेश फेरी सत्तावीस जुलैपासून सुरू होईल, म्हणजे अठ्ठावीस जुलैपासून सुरू होईल, ते एक ऑगस्टपर्यंत चालणार आहे. यामध्ये बऱ्याच ॲडमिशन म्हणजे साधारण वीस पंचवीस टक्के अजून ॲडमिशन इथे संपणार आहेत. त्यानंतर चौथा राऊंडसुद्धा आहे, तो पाच ऑगस्टपासून सुरू होईल, तर दहा ऑगस्टपर्यंत असणार आहे. तर एकूण चार राऊंड या ठिकाणी नियमित चार राऊंड हे असणार आहेत. म्हणजे किती राऊंड आहेत असे बरेच जण वि-, विचारते, तर एकूण राऊंड जे आहेत ते नियमित चार राऊंड आहेत. म्हणजे पहिले तीन राऊंड हे कॅटेगरीचे असतात आणि चौथा राऊंड हा पूर्ण महाराष्ट्रासाठी ओपन असतो. त्यामध्ये कोणत्याही प्रकारची कॅटेगरीच्या जागा वाटप केल्या जात नाहीत, सगळ्या जागा ह्या जनरल म्हणून वाटप केल्या जातात. त्यानंतर आता बरेच विद्यार्थ्यांनी अर्ज भरणे चालू आहे किंवा चौथ्या राऊंडपर्यंत ऑप्शन भरूनसुद्धा त्यांना ॲडमिशन मिळाले नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी शेवटची राऊंड जो असतो तो समुपदेशन फेरी. तर यामध्ये काउन्सिलिंग राऊंड म्हणतो किंवा त्याला आपण स्पॉट ॲडमिशनसुद्धा म्हणतो. यामध्ये तुम्हाला स्वतःला एक I T I निवडायचा असतो, एक किंवा एकपेक्षा जास्त, आणि मार्क अटेंडन्स करायचं असतं. तर ही तारीख आहे तेरा ऑगस्ट चौदा ऑगस्ट. म्हणजे ज्यांना चौथ्या राऊंडपर्यंत ॲडमिशन मिळणार नाही त्यांच्यासाठी, तसेच जे नवीन अर्ज भरत आहेत त्यांच्या त्यांच्यासाठी तेरा ऑगस्ट ही महत्त्व तेरा आणि चौदा ऑगस्ट ही महत्त्वाची तारीख आहे. त्याचबरोबर जेवढे तुम्ही अटेंडन्स करणार मार्क ते तेरा आणि चौदा ऑगस्टलाच, म्हणजे तेरा किंवा चौदा ऑगस्टला करून घ्यायचे आहे आणि अठरा ऑगस्टला तुम्हाला ॲडमिशनसाठी हजर राहायचं आहे. जेवढे जेवढे अटेंडन्स मार्क करणार आहात त्यासाठी ही तारीख खूप महत्त्वाची आहे. ज्या ज्या मुलांना ॲडमिशन मिळालेलं नाही किंवा मिळणार अद्यापर्यंत मिळणार नाही आहे किंवा चौथ्या राऊंडपर्यंत मिळालेले नाही त्यांच्यासाठी आणि नवीन फॉर्म भरतायत यांच्यासाठी ही सूचना खूप महत्त्वाची आहे. तर तेरा ऑगस्ट लक्षात ठेवा आणि अठरा ऑगस्ट लक्षात ठेवा. तर मार्क अटेंडन्स कसं करायचं, खात्यात प्रवेश करून असं म्हटलेलं आहे बघा. तर यामध्ये तुमचा जो अकाउंट आहे त्यामध्ये तेरा तारीखला कशाप्रकारे लॉग इन करून मार्क अटेंडन्स कसं करायचं आहे हे या पुढच्या स्नॅपमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आता हा पुढचा व्हिडिओ गेल्या वर्षीचा असल्यामुळे काही तारखा दोन हजार चोवीसच्या असतील, परंतु लक्षात ठेवा या तारखा तेरा ऑगस्ट आणि अठरा ऑगस्टला ॲडमिशन, तेरा ऑगस्टला हजेरी लावणे आणि अठरा ऑगस्टला ॲडमिशन घेणे, या दोन तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. रिमाइंडर लावून ठेवा म्हणजे तुम्ही चुकणार नाही. तर आपण पुढचा व्हिडिओ बघू. तर मित्रांनो, ऑनलाईन हजेरीसाठी तुम्हाला ॲडमिशन डी व्ही टीवर लॉग इन करून घ्यायचं आहे. कॅन्डिडेट लॉग इनमध्ये रजिस्टर कॅन्डिडेट लॉग इनमध्ये जायचं आहे आणि कॅन्डिडेट लॉग इन तुमची डिटेल दोन हजार चोवीसचा जो नंबर टाका, पासवर्ड टाका, कॅप्चा टाका आणि लॉग इन करून घ्या. तर ह्या तीन स्टेप करा. आता मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे तीन ज्या लाईन दिसत आहेत त्या तीन लाईनवर जा. परत इथे बघा ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये जायचं आहे. ॲडमिशन ॲक्टिव्हिटीमध्ये mark attendance for counselling round, तर या टॅबवर क्लिक करा. आता इथे तुम्हाला संस्था निवडायच्या आहेत, कोणकोणत्या पाहिजे ते. Government candidate registration counselling round slot one, आता पहिला स्लॉट आहे. तर यामध्ये गव्हर्नमेंट जिल्हा निवडा जो तुम्हाला हवा आहे, त्यानंतर तालुका निवडा. असे या प्रकारे कितीही तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. आता इथे मुंबई सबर्बन निवडला, कुर्ला निवडला, संस्था ज्या आहेत त्या निवडायच्या आहेत. सगळ्या संस्थांमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. तर एक एक करून तर या ठिकाणी तुम डिटेल दिसणार आहे. तर मार्क अटेंडन्स हा टॅब इथे दिस दिसत आहे. तर इथे तुम्हाला मार्क अटेंडन्स या टॅबवर क्लिक करायचं आहे. मार्क अटेंडन्स टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली इथे दिसते अटेंडन्स मार्क केलेली ॲक्शन, इथे तुम्ही डिलीटसुद्धा करू शकता किंवा मार्क अटेंडन्स अजून वाढ या ठिकाणी generate and save P D F करायचं आहे. परत एक संस्था निवडू या ठिकाणी, गव्हर्नमेंट, प्रायव्हेट, सगळ्या संस्थांमध्ये करायला हरकत नाही. जेवढे तुमच्या जवळपासच्या आहेत, काल म्हटल्याप्रमाणे ज्या संस्था तुमच्या जवळपासच्या आहेत त्या सगळ्या संस्थांमध्ये तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन शंभर टक्के कुठे ना कुठे मिळणारच आहे. परत एकदा खाली जाऊन बघा, म्हणजे दो दोन संस्था इथे मी ॲड केल्या, मुलुंड, मुंबई ह्या दोन संस्था इथे ॲड केलेल्या आहेत. सेव्ह पी डी एफ शेवटी करा. परत अजून एक घ्या, तुमच्या जवळपासच्या सगळ्या संस्था तुम्ही मार्क अटेंडन्स करू शकता. ज्या ठिकाणी तुम्ही प्रवासा प्रवास करू शकता अशा सगळ्या संस्था. परत जायचं आहे मार्क अटेंडन्स, तर इथे तीन संस्था केल्या. अशा प्रकारे मी मार्क अटेंडन्स केल्यानंतर generate and save P D F करायची आहे. म्हणजे तुम्हाला कोणकोणत्या संस्था तुम्ही मार्क अटेंडन्स केल्या या त्या ठिकाणी दिसत आहेत, ही तुम्हाला सेव्ह करून ठेवायची असते. म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही मुंबई सबर्बन केलेलं आहे, मुंबई सिटी केलं आहे, ठाणेमध्ये केलं आहे. आता उद्या एकोण तीस तारीखला तीस तारीखला तुम्हाला मुलुंडचा वेगळा एक मेरिट नंबर दिसणार आहे, ठाण्याचा वेगळा एक मेरिट नंबर दिसणार आहे, मुंबई अकराचा एक मेरिट मेरिट नंबर असणार आहे. त्यानुसार तुम्हाला जिथे जागा जास्त आहे तिथे तुम्ही जाऊन हजर राहू शकता. तर अशा प्रकारे मार्क अटेंडन्स करून नक्की आता रोज दोन दिवस दिलेत मार्क अटेंडन्सचे, त्यामुळे दोन दिवस करायची गरज नाही. एकदा आजचा दिवस केला तर तुम्ही डायरेक्ट या पी डी एफनुसार स्लॉट वनसाठी हजर राहू शकता. तर अशा प्रकारे मार्क अटेंडन्स करायचंच. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much आणि बेस्ट ऑफ लक.